मित्रांनो, तुम्हाला चांगल्यात चांगलं टॉप बियाणं हे मिळतंय का? स्वस्त रेटमध्ये मिळतंय का? किंवा तुम्हाला सहज अवेलेबल होतंय का? उत्तर असेल हो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जसं की गेल्या वर्षी मार्केटमध्ये डुप्लिकेट बियाण्यांचा खूप प्रसार झाला, बियाणे जास्त असतानासुद्धा, तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला बियाण्यांचा तुटवडा झाला, पण मागच्या वर्षीच्या तुलनेच्या पटीत या वर्षी अतिशय कमी बियाणं आहे. म्हणजे अलॉटमेंटचा जर हिशोब केला तर फक्त तीसच टक्के अलॉटमेंट ही होणार होती, ती आता जवळपास झालेली आहे. म्हणजे बियाणं जे आहे, जे टॉपच्या बियाण्याला बुकिंग होते, ही बुकिंग संपत आलेली आहे. मग अशा परिस्थितीत एवढं बियाणं आलं कुठून? तर मित्रांनो, अशी काही आकडेवारी आज आपल्यासमोर आली आहे की अक्षरशः विचारात पाडणारी आहे. तर हीच माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासोबत आपल्याला याच्यावर कशा पद्धतीनं मात करावी लागणार आहे किंवा कोणत्या बियाण्यांची निवड करावी लागणार आहे किंवा बियाण्यांमध्ये काय फरक आहे, ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्यासोबतच नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशनही तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, इथे तुम्ही तुम्हाला काही आकडेवारी लिहून दिलेली आहे. तर विशेष म्हणजे ही आकडेवारी न्यूजमध्ये आपल्याकडं प्रसारित झालेली आहे. तर आता याच्यामध्ये नकली बियाणं जे पकडलं गेलेलं आहे, फक्त नकली म्हणजे रेड वगैरे झालेली आहे, पण नकली बियाणं म्हणजे पूर्णपणे नकली, ज्याच्यावर कोणताही क्यू आर कोड नसेल किंवा जे कंपन्यांमार्फत गेलेलं नसेल, हे जवळजवळ दोनशे दहा कोटीचं बियाणं जप्त केलं आहे. त्यासोबत धाड पडलेल्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी ऑन रेटमध्ये विक्री केली गेली आहे त्यामध्ये एकशे वीस कोटी. आता हे धाड पडल्या म्हणजे कोणत्या, जिथं हप्ते गेले नाहीत किंवा जिथून कॉल गेलेत पण कॉल गेल्यानंतर सेटलमेंट झाली नाही, हे ते आकडे आहेत. कारण माझ्यासमोर असे कित्येक दुकान आहेत की ज्यांच्यासमोर ऑफिसरने दरवाजा लावून कारवाई केली आणि लगेच त्याचं दुकान मोकळं झालंय. म्हणजे असे सुद्धा दुकानदार आहेत की हा फक्त एक आकडा आहे एकशे वीस कोटी, जर हा रिॲलिटीमध्ये जर घेतला तर हा अडीचशे कोटीच्याही पुढे आरामशीर जाऊ शकतो. मग इथं जबाबदार ठरतंय कोण, तर आपलं कृषी खातं. कारण कृषी खातं हे खाणारं खातं आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं इथं जे टार्गेट केलं जातं हे एकतर छोटे दुकानदार किंवा ते दुकानदार ज्यांच्याकडून हप्तेच जात नाहीयेत. आणि हे मी छाती ठोकपणे सांगू शकतो, कारण याला मी स्वतः पाहिलंय. ज्या दुकानदाराचा टर्नओव्हर ऑलमोस्ट एक कोटीच्या पुढे आहे किंवा दोन दोन तीन तीन कोटीचा गल्ला एक वर्षाचा आहे, त्यांच्याकडं कोणी जात नाही, गेलं तरी फक्त फॉर्मॅलिटी म्हणून जातात आणि आपला खिसा टाईट करून घरी निघून जातात. म्हणून हा सुद्धा एक आकडा तुम्ही फक्त एकशे वीस कोटी इथे दिलाय, तुम्ही हा पाचशे कोटी सुद्धा समजू शकता. त्यानंतर प्रत्यक्षात अलॉटमेंट असलेलं बियाणं हे कितीपर्यंत आलंय, फक्त तीस टक्के. या वर्षी फक्त तीसच टक्के बियाणं आलंय, मागच्या वर्षी याच्याही पेक्षा जास्त बियाणं आलेलं होतं. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षाच्या तुलनेत या वर्षी बियाणं खूप कमी आहे.
तर तुम्ही जर विचार करत असाल की तीस टक्केच बियाणं अलॉटमेंट आहे, मग बियाणं आलंय कुठून? तर आता त्याच्या अगोदर मी तुम्हाला काही वाण सांगणार आहे. हे वाण तुम्हाला सहजरित्या मिळत आहेत का? जर मिळत असतील तर नक्कीच याच्यामध्ये काहीतरी कारवाई करण्याची गरज आहे किंवा ते ओळखून पारखून घेण्याची गरज आहे गरज आहे. त्याच्यामध्ये आहे कबड्डी, राशी सहाशे एकोणसाठ, त्यानंतर नोजीविडूचं आशा, त्यामध्ये आणखी आहे अजित एकशे पंचावन्न, त्यामध्ये आणखी तुम्ही राशीचं सहाशे एकोणसाठ असेल किंवा आणखी इतर वाण असतील ज्यामध्ये बाउन्सर हा एक वाण आहे किंवा आणखी बरेचसे असे वाण आहेत की जे या टॉप वाणामध्ये आहेत ज्यांचं प्रोडक्शन अतिशय कमी आहे पण तरीसुद्धा ते मार्केटला अवेलेबल होत आहेत. आत्ताच्या कंडिशनला जे वाण तुम्हाला सुरुवातीपासून मिळाले नाही आहेत आणि ते आता अचानकच अवेलेबल व्हायला लागलेत तर सावध व्हा, हा डुप्लिकेट माल असू शकतो. तुम्हाला जर इथून पुढे बियाणं घ्यायचं असेल तर जे ठराविक कंपन्यांचे बियाणे आहेत ज्यांच्यावर क्यू आर कोड येतो, हा क्यू आर कोड तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे, म्हणजे Q R code Q R code scan करायचा आहे. आता स्कॅन कसा करायचा आहे तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे, तर त्याची ही क्लिप मी तुम्हाला इथं बाजूला देत आहे. तर हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुम्हाला त्यांची डिटेल मिळून जाईल. आता असे बियाणे की ज्या बियाण्यांवर क्यू आर कोड हा येत नाही, क्यू आर कोड जर येत नसेल तर अशा वेळेस काय करायचं की त्यांच्या कस्टमर केअरला कॉल करायचा आहे आणि लॉट नंबर सांगून ते बियाणं व्हेरीफाय करायचं आहे. ह्या दोन गोष्टी जरी तुम्ही करत असाल तरी तुम्ही नकली बियाणं घेण्यापासून सावध होऊ शकता. आता तुम्हाला मी जे काही वाणांचे नाव सांगितलेत हे जर वाण अवेलेबल होत असतील, जास्त रेटने जरी असेल तरी घेऊ नका, कारण मी तुम्हाला पुढं ते सांगणारच आहे की का वाण एकाच वाणाच्या मागं लागू नये किंवा का तुम्ही एकच वाण लाग मागं लागताय हे मी तुम्हाला थोडंसं समजून सांगणार आहे. तर आता पुढचा जो मुद्दा आहे की बियाणं उपाययोजना काय करावी, तर आता बियाण्याची उपाययोजना करण्यासाठी एक लक्षात घ्या, बियाणेमध्ये फक्त एकच प्रकार येतो, एक म्हणण्यापेक्षा दोन, बी जी टू आणि बी टी, ह्या दोन्हीही प्रोसेस प्रत्येक बियाण्यामध्ये केले जातात आणि ही कॅटेगरीमध्ये आल्याशिवाय हे बियाणं तयार होतच नाही. आता बियाण्यामध्ये फरक काय, तर काही बियाणं जे आहे हे उभं वाढतं, काही बियाणं आहे ते आडवं वाढतं, काही बियाणं चेन सिमेट्रिकल वाढतं, त्यासोबत काहींचे बोंडाचं वजन हे जास्त भरतं, काही बोंडाचं वजन कमी भरतं. जे बोंडाचं वजन कमी भरतं त्याला बोंड लागण्याची क्षमता जी आहे ही थोडी जास्त असते. ज्या झाडाच्या बोंडाला वजन जास्त राहतं त्यांची बोंड ही कमी असतात किंवा हा थोडासा नॉमिनल फरक असतो, प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुणधर्म येतात, याच्या पलीकडे बाकी काही नाही. मग आता करायचं तर काय करायचं, तर मित्रांनो मार्केटमध्ये तुम्हाला जे अवेलेबल बियाणं आहे हे आपल्याला घ्यायचं आहे. आता आपल्याकडं ही सगळे काही बियाणे आहेत, जवळपास पाच सहा प्रकारचे बियाणे आहेत. तर मित्रांनो याच्यामध्ये एक नक्की आढळून आलं की जे शेतकऱ्यांनी लावलेले वाण आहेत की जे आजपर्यंत मी सुद्धा नाव ऐकलेलं नव्हतं, परंतु शेतकऱ्यांनी लावलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा त्याच्यावर अतिशय एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला.
तर बियाणं कोणतंही खराब नाही आहे पहा. फक्त होतं काय की आपला शेतकरी एक बियाणं जर लावलं तर ते बियाणं चांगलं निघतं. मुळात सगळेच बियाणे चांगले असतात कारण त्या कॅटेगरीमध्ये ते तयार होतात. मग शेतकऱ्याला असं वाटतं की हाच वाण खूप चांगला आहे, मग तो वर्षानुवर्ष तोच वाण लावतो. मग कंपनीवर एक वेळ अशी येते की कंपनीला कळतं की आपल्याकडं मागणी खूप जास्त होते आणि पुरवठा कमी होतोय. मग अशा वेळेस हळूहळू डीलरच्या ऑर्डर वाढणार, बुकिंग वाढणार आणि डीलर तिथं काय करणार, कृषी सेवा केंद्रावाल्यांना माल कमी देणार, स्वतः जास्त दराने विक्री करणार. मग ज्यावेळेस जास्त दराने दुकानदाराला जातो त्यावेळेस दुकानदारसुद्धा तोच माल जास्त रेटने विकतो आणि मग असं समजलं जातं की दुकानदार इकडं ऑन रेटने विकताय आणि आपलं कृषी खातं फक्त टार्गेट करतं ते छोट्या लोकांना. जे डीलर स्टॉक करून ठेवत आहेत, अजूनही भरपूर सारा माल स्टॉक आहे किंवा लिंकिंगमध्ये देतात की तुम्ही एक ही केस घ्या, दोन त्या केस घ्या, या केसमध्ये ही केस या केसकडं काहीच करत नाहीये. म्हणजे कृषी खातं अशा लोकांना काहीच करत नाहीये, मोकळे सुसाट सगळे सुटलेले आहेत. म्हणून बियाण्यांचा तुटवडा जास्त जाणवतोय आणि शेतकऱ्यांना बियाणं महाग जाते. जर सगळे बियाणे अवेलेबल केले म्हणजे ए टू झेडपासून सगळ्या वाणांची वाणांची उपलब्धता जर ठेवली तर ही वेळच येणार नाही की शेतकऱ्यांना जास्त पैसे देऊन बियाणं घ्यावं लागेल. मुळात याच्यामध्ये कृषी खातंसुद्धा तेवढंच जबाबदार आहे जेवढं की एक डीलर. आता त्याच्यासाठी बियाण्यासाठी हेच पाहिजे तेच पाहिजे हे नको. हाच मुद्दा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे की बियाण्यांची कॅटेगरी एकच आहे. तुम्ही बियाणं कोणतंही लावा, फक्त बियाणं लावताना एक लक्षात घ्या, बियाणं किती कालावधीचं आहे, बियाण्यांचे गुणधर्म काय आहेत, बियाण्याला पाणी कोणतं लागतं किंवा किती लागतं आणि बियाण्यांचे उत्पादन क्षमता किती आहे. आता बियाण्याची उत्पादन क्षमता ही ठरते आपल्या मातीच्या पोतावर आणि आपण दिलेल्या खत व्यवस्थापनावर. तो जर कोरडवाहू वाण असेल तर तो पावसावर सुद्धा येतो. तो जर बागायती वाण असेल तर तुम्ही जर कोरडवाहूमध्ये जर लावला तर तुम्हाला बागायतीचं उत्पन्न तिथं मिळणार नाही, हे लक्षात घ्या. आता काही शेतकरी म्हणतील की आम्ही तर बागायती वाण लावला पण आम्हाला उत्पन्न चांगलं मिळालं. निश्चित चांगलं मिळेल, कारण वाण चांगला आहे. मुळात वाण सगळेच चांगले आहेत, फक्त तुम्ही बागायती जो कोरडवाहूमध्ये लावलाय तिथं तुम्हाला जे वीस क्विंटल बावीस क्विंटल निघायला पाहिजे होतं ते बारा तेरा क्विंटल निघालंय, म्हणजे तुम्हाला मुळात कोरडवाहूचंच उत्पन्न मिळालंय. जर तुम्ही तिथे कोरडवाहू व्हरायटी लावली तर तुम्ही जे बागायती वाण लावलाय त्याच्याही पेक्षा एक महिना अगोदर तेवढंच उत्पादन काढून मोकळं होऊ शकता. त्यासोबत तुम्हाला दुसऱ्या पिकाला सुद्धा तयारी करता येते आणि मध्ये जो एक महिन्याचा कालावधी सापडतो तो तुमच्या क्षेत्रासाठी आरामदायी ठरतो. तर याच्यासाठी आपल्याला निवडताना आपली जमीन कशी आहे, आपल्या जमिनीचा पोत काय आहे, आपल्या जमिनीला किती खत लागतं किंवा आपल्या जमिनीला कोणत्या खताची कमतरता आहे, ह्या गोष्टी जाणूनच आपल्याला ते वाण निवडायचे आहेत. बाजारामध्ये जे वाण उपलब्ध आहेत ते तुम्ही घेऊ शकता, फक्त नक्की लक्षात ठेवा की आपली जमीन कोणती आणि आपल्याला तो वाण कोणता करायचा आहे. ह्या जर गोष्टी पाहिल्या तर तुम्हाला सुद्धा चांगला वाण मिळून जाईल. मार्केटमध्ये असा कोणताच वाण नाही आहे की हा खूप सुपर डुपर आहे आणि हा खूप फ्लॉप आहे, अजिबात नाही. जो तुम्ही फ्लॉप समजताय तो कुठेतरी टॉप पण आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर बियाणं घ्यायचं असेल, वाण घ्यायचे असतील तर लवकरात लवकर घेऊन ठेवा. आणि शक्यतो तुम्हाला जर आता इथून पुढच्या कालावधीमध्ये जर खूप वाण मिळत असतील, टॉपचे वाण, तर नक्की एकदा ते व्हेरीफाय करून घ्या, कारण फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. कारण आता इथून पुढंच डुप्लिकेट बियाणं मार्केटमध्ये मिळायला तयार होते, कारण अलॉटमेंट ही संपलेली आहे. त्यामुळं काळजीपूर्वक बियाण्यांचा विचार करा आणि मगच बियाणं घ्या. बियाणेमध्ये फसण्यापेक्षा थोडेसे ज्या कंपन्यांचे नाव तुम्ही ऐकले नसतील असे पण घ्या, परंतु ते त्या कॅटेगरीमध्ये असलेले पाहिजेत. म्हणजे बी जी टू आणि बी जी बी टीचं हे वाण जर असेल तर तुम्हाला याच्यामध्ये जास्त त्रास होणार नाही. जर तुम्ही नकली बियाण्यात जर अडकलात तर तुम्हाला उत्पन्नाला पण फटका बसणार, तुम्हाला नावाला पण फटका बसणार आणि तुमच्या खर्चाला सुद्धा फटका बसणार. त्यामुळं एकदा नक्कीच काळजीपूर्वक हा व्हिडिओ पाहिला असेल तर विचार करा आणि जास्त नावाच्या मागे न लागता चांगले वाण निवडा. धन्यवाद.